रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी. भक्तावरी भाळोनिया पंढरीचा राणा, भक्तावरी भाळोनिया पंढरीचा राणा. शिवारात पिकवितो मोतियाचा दाना, शिवारात पिकवितो मोतियाचा दाना. भक्तावरी भाळोनिया पंढरीचा राणा, भक्तावरी भाळोनिया पंढरीचा राणा. मोतियाचं पाणी भरलं कणसा कणसावरी, मोतियाचं पाणी भरलं कणसा कणसावरी. पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी, पंढरीचा राणा येतो जनाबाईच्या घरी. धन्यवाद.